यमाचा सुद्धा नियम हुकत आहे. तुम्ही म्हणता कस काय, ऐका, एक खेडगाव होतं, खेडगाव, खेड्यागावाच्या बाजूला एक चिंचाचं झाड होतं आणि त्या चिंचाच्या झाडाखाली एक साधू बसलेला असायचा. कोण? साधू. साधना करायचा, साधू बसलेला असायचा. बरं, त्या चिंचाच्या झाडाला चिंचा आल्या होत्या. ऐकताय ना सगळे, लक्ष देऊन दोन मिनिटं ऐका. चिंचाच्या झाडाला चिंचा आलेल्या होत्या. चिंचाच्या झाडाखाली एक साधूबा साधना करीत बसले होते. पण ते चिंचाला चिंचा आल्यामुळे गावातले बारीक बारीक लेकरं, बरं का, अशी लहान लहान लेकरं रोज त्या चिंचाच्या झाडाकडे जायचे, दगड घ्यायचे आणि चिंचाला फेकून मारायचे, दगड घ्यायचे आणि चिंचाला फेकून मारायचे. पोरायचा दगड हुकला, चीच खाली नाही पडली तर पोरं काय म्हणायचे, च्या आईला नेमच हुकला. काय दगड घ्यायचे फेकून मारायचे, दगड हुकला की पोरं म्हणायचे च्या आईला नेमच हुकला. साधू म्हणायचा दगड यायचा हुकत आहे पोरायचा, हे आईला का शिव्या देतात. पुन्हा पोरं दगड घेतला फेकून मारला, दगड हुकला, पोरं म्हणले च्या आईला नियमच हुकला. साधूला आला राग बाबा. साधून ऐका ऐका, साधून कमंडलूतलं पाणी हातात घेतलं आणि सांगितलं, यमा आता जर का या पोरांना आईला शिवी दिली, ईच पाड आणि यायला मारूनच टाक. काय यमा ईच पाड आणि यायला मारूनच टाक, असा शाप दिला साधून त्या पोरायला. आणि मग ते पोरं ते पोरच ना, बारीक बारीक, त्याला काय यमन शापन हे कळतं काय साधू. अहं. पुन्हा दुसऱ्या दिवशी पोरं चिचाला चिचा पाडण्यासाठी दगड घेतला, फेकून मारला, दगड हुकला आणि पोरं म्हणले च्या आईला नेमच हुकला. पाहता काय बाबा, साधूची शापवाणी खरी झाली. काय शापवाणी खरी झाली, जे यमानं कडाडकन ईच पाडली ती पोरायच्या नाही, साधूच्या अंगावर साधूच मिळाला. वरून यम बी म्हणला च्या आईला विठाला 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 विठाला. भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की काय जन्म चुकतो, म्हणून वारी केली पाहिजे. आळंदीला गेलं पाहिजे, पंढरपूरला गेलं पाहिजे. चला, आपली पहिली साधना भगवंताच्या नामचिंतनाने जन्म चुकतो. दुसरी साधना त्या भगवंताला अनन्य भावाने शरण गेल्याच्या नंतर जन्म चुकतो. तिसरी साधना त्या भगवान परमात्म्याच्या तीर्थक्षेत्राची वारी केली की जन्म चुकतो. आणि राहिली चौथी साधना, चौथी साधना आत्मज्ञान प्राप्त केल्याच्या नंतर जन्म चुकतो. कोणतं ज्ञान? आत्मज्ञान. हे ज्ञान प्राप्त केले, बरोबर आहे का नाही? माणसं दुसरे ज्ञान प्राप्त करतात, दुसरे ज्ञान प्राप्त करतात, पण त्या ज्ञानात माणसाचा उद्धार होत नाही. अनेक ज्ञान आहेत, बरोबर आहे का नाही? कलेक्टर व्हा, वकील व्हा, पोलीस व्हा, अजून इंजिनियर हे जे ज्ञान आहेत हे फक्त पगारीसाठी आणि पोटासाठी ज्ञान आहेत. त्या ज्ञानात माणसाचा उद्धार होत नाही. मग उद्धार कोणत्या ज्ञानात होतो? तर माझ्या ज्ञानोबारायाची जी ज्ञानेश्वरी आहे, माझ्या जगद्गुरु तुकोबारायाचा जो पाचवा वेद म्हणून जो गाथा आहे, बरोबर आहे का नाही, ते गाथा आणि ज्ञानेश्वरी वाचली, ते आत्मज्ञान प्राप्त केलं की माणसाचा जन्म चुकतो. खरं सांगू का तुम्हाला, वाचण्यासारखं अनेक काही काही आहे, बरोबर आहे की नाही? वाचवायसारखं भरपूर आहे, कादंबऱ्या वाचवायसारख्या आहेत, कादंबऱ्या वाचून काही फरक पडणार नाही. अनेक पुस्तकं आहेत, पुस्तकं वाचून काही फरक पडणार नाही. पण खरं सांगू का, माझ्या ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी जर तुम्ही वाचली तर तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही.
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पावे पंढरी, डोळा पावे पंढरी, ज्ञान होय अज्ञानाशी, ज्ञान होय अज्ञाना.
वाचावी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी वाचवावी, बरोबर आहे का नाही? असंच एका कीर्तनात म्हणलं ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, गाथा वाचला पाहिजे. एक जण उठला आणि म्हणला, महाराज हाय ना वाचवायचा नाद, हाय ना मला वाचवायचा छंद, लयच वाचवायचा छंद होता त्याला. काही दिसलं की वाचू, असं काही पाटी दिसली की वाचवायची, बोर्ड दिसला की वाचवायचा, पत्रिका दिसली की वाचवायची, निष्ठा वाचवायचा नाद. अहो एकदा भरत महाराज घाई घाईनं चालला, सावडायला जायचं होतं, घाई घाईनं चालला, पण काहीतरी रोडला पाटी दिसली, बसला तिथंच वाचित, वाचवायचा नाद आहे का नाही? अहो गावात काय झालं, मंदिराच्या समोर एक खांब होता, खांब होता आणि त्या खांबावर गावकऱ्यानं काय केले, पाटी लावली वरी शेंड्याला, खांबाच्या शेंड्याला. पण याला होता वाचवायचा नाद, पाटी वाचवायची पण खालून दिसन भरत महाराज त्याला पाटी दिसन. मग चष्मा लावला, चष्मा लावून दिसन, टाचावर करू करू पाहलाय पण काय खालून दिसत ना ना बाबा. अहो रा बाबा तो राहिला राहिला आणि खांबाव चालला, पाटी वाचवायला खांबाव चालला. तो पाटी वाचली तर पाटीवर लिहिलेलं होतं, या खांबाला आजच कलर मारलाय, याला कोणी हात लावू नका. मग लागला अंगाकडे पाहला, म्हणते हो राव चटक भरलो. विठाला विठाला.
वाचवायचा छंद पाहिजे, पण काय वाचवायचा छंद पाहिजे? ज्ञानेश्वरी जगद्गुरु महाराज संत वाङ्मय असे, लक्ष देऊन ऐका, संत वाङ्मय असं आहे, संत विचाराने संत विचाराने माणूस माणूस होतो, ही ताकद फक्त संत विचारात आहे. वाक्य कमी पडलं का? अजून सांगतो. संत विचाराने संत वाङ्मयाने माणूस माणूस होतो यात नवल नाही. संत विचाराने माणूस माणूस होतो यात नवल नाही, तर संत विचाराने माणूस माणूस न राहता माणूस देव होतो, ही ताकद फक्त संत विचारात आहे. म्हणून गाथा वाचला पाहिजे, संताचं वाङ्मय वाचलं पाहिजे आणि ते ज्ञान प्राप्त केलं पाहिजे. त्या ज्ञानात माणसाचा काय उद्धार आहे, त्या ज्ञानात माणसाचा काय जन्म चुकतो. बरोबर आहे की नाही? हे बाकीचे जे ज्ञान आहे ते पगारीसाठी आणि पोटासाठी, बरोबर आहे की नाही? माणसाला कोणतं ज्ञान पाहिजे? तरुण जाण्याचं. हा भवसागर तरुण जाण्याचं ज्ञान असावा. महाराज नदीच्या काठाला गेल्या कोणतं ज्ञान असावा?
पाहुण्याचं
पोहण्याचं ज्ञान असावा, तरुण जाण्याचं ज्ञान असावा. बरोबर आहे. एकदा काय झालं बाबा, चौघ जण एकत्र आले. कोण कोण? डॉक्टर, वकील, पोलीस आणि प्रगतशील हुशार शेतकरी. कोण कोण? वकील, डॉक्टर, पोलीस आणि हुशार शेतकरी. म्हणले काय, रविवारचा दिवस होता, म्हणले काय करायचं? म्हणले सुट्टीचा दिवस आहे, कुठंतरी फिरायला जाऊ. चौघ जण आले. म्हणले कुठं फिरायचं? म्हणले समुद्रात फिरायला जायचं. आले समुद्राच्या काठाला. तिथं एक कोळ्याचं पोरगं होतं, गरीब होतं, शिकलेलं नव्हतं, नावा चालवत होतं. कोळ्याच्या पोराला म्हणले बाळ.